तीन विधानसभेत माने तर तीन विधानसभेत शेट्टी वाटून इचलकरंजीतून मानेंना सर्वाधिक लीड. यंदाच्या निवडणुकीत चित्र बदलणार. हातकणंगले loksabha मतदारसंघात यंदा चांगली चुरस पाहायला मिळते. स्वाभिमानीचे rajushetty यांनी पराभव झाल्यापासूनच पायाला भिंगरी बांधून मतदारसंघ पिंजून काढलाय. mahayutiची उमेदवारी dhairyasheelmaneंना मिळाल्यानं मानेंचं बळ वाढलंय, तर mahavikasaghadiने गुगली टाकत शांत संयमी उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलाय. माजी आमदार satejpatil यांच्या उमेदवारीमुळे शेट्टी आणि माने यांचं समीकरण बिघडलंय. गत निवडणुकीत मतांच्या विभागणीचा फटका शेट्टी यांना बसला होता. 2019ला काय घडलं होतं, कोणाला कोणत्या मतदारसंघातून सर्वाधिक लीड मिळालंय, त्याचा हा निवडणुकीत काय परिणाम होणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. 2019ला शेट्टी आणि माने यांच्यात काटेकी टक्कर होती. अशातच वंचितच्या हाजी अस्लम यांनी उडी मारली आणि तब्बल 1.25 लाख मतं घेतली. त्याचा फटका शेट्टी यांनाच बसला. शेट्टी यांचा 90,000 मतांनी पराभव झाला होता. माने यांनी 3 विधानसभा मतदारसंघातून लीड घेतलं तर शेट्टी यांनी 3 विधानसभा मतदारसंघातून लीड घेतलं. कोणत्या मतदारसंघात किती लीड मिळालं पाहूयात. शाहूवाडी माने यांना 94,200 मतं मिळाली. शेट्टी 72,457, लीड 21,743. हातकणंगले माने यांना 1,18,688 मतं, शेट्टी 73,221, लीड 45,467. इचलकरंजी माने यांना 1,15,520, शेट्टी 46,759, लीड 68,741. शिरोळ शेट्टी 99,977, माने 92,929, लीड 7,048. वाळवा शेट्टी 93,250, माने 74,700, लीड 18,550. शिराळा शेट्टी 96,538, माने 76,367, लीड 20,171. शाहूवाडी, इचलकरंजी आणि हातकणंगले मतदारसंघातून dhairyasheelmane यांना मताधिक्य मिळालं. यामध्ये इचलकरंजीतून सर्वाधिक मताधिक्य मिळालं. मात्र यंदा शाहूवाडी मतदारसंघात 2019ला माने यांच्या पाठीशी असलेले satejpatil स्वतः निवडणूक रिंगणात आहेत, त्यामुळे या मतांची विभागणी होणार हे निश्चित. तर शिरोळ, वाळवा आणि शिराळा मतदारसंघातून शेट्टी यांना मताधिक्य मिळालं होतं. 2019च्या निवडणुकीचं हे चित्र satejpatil यांच्या उमेदवारीमुळे निश्चितच बदलणार यात शंका नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.